बघितलं याचा प्रत्येक दाणा कसा मोकळा लुसलुशीत आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम बनते बरं का. घरी जर काही छोटा मोठा कार्यक्रम असेल ना तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे हा. काही पार्टी वगैरे ठेवली असेल तरीही खूप छान आणि एकदम चवदार अशी बनवून तयार होते. तर आज आपण बनवणार आहोत पनीर व्हेज दम बिर्याणी आणि त्यासाठी इथे आपण लांबका बासमती तांदूळ अर्धा तास भिजत ठेवला होता आणि हा वजनीप्रमाणे जर मोजायचा झाला तर सातशे ग्रॅम इतका भरेल. तर आता हा तांदूळ आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे आपण काही खडा मसालाही घेतलेला आहे आणि ते तुम्ही बघू शकता. तर याचं प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेलं आहे. तर आता इथे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये झाकण ठेवून आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जो खडा मसाला घेतलेला होता तो सर्व घालायचा आहे. खडा मसाला घातल्यानंतर याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर आता सर्व खडा मसाला घातलेला आहे आणि याला छान असं आपण मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून याला पुन्हा एकदा एक छान अशी उकळी येऊन देऊ. दोन मिनिट झालेले आहेत. तर खूप छान असा हा खडा मसाला पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. याचा जो वेगळाच असा स्वाद असतो ना तो पूर्ण पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि आता हा सर्व खडा मसाला आपण काढून घ्यायचा आहे. तर आता याला खूपच जास्त गडद रंग आलेला आहे आणि त्यासाठी इथे आपण अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे आणि लिंबाचा रस घातल्यामुळे याचा रंग थोडासा फिकट होतो आणि हे तुम्हालाही दिसत असेल. तर आता आपण यामध्येच घेतलेलं सर्व मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा याला आपण मिक्स करून घेऊया. तर साधारणतः तीन मिनिटे झालेले आहेत आणि आता आपण हा सर्व खडा मसाला काढून घ्यायचा आहे. तर सर्व खडा मसाला काढून झालेला आहे. तर आता यामध्येच आपण भिजवून घेतलेला तांदूळ घालूया. तांदूळ घातल्यानंतर याला साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त याला आपल्याला शिजवायचं नाही आहे आणि अगदी कच्चा राहील असंही शिजवून घ्यायचं नाही आहे. तर यावर आपण झाकण ठेवूया आणि याला साधारणतः सात ते आठ मिनिटे शिजवून देऊ. तर इथे सात मिनिटे झालेले आहेत. पाण्याला खूप छान उकळी आलेली आहे आणि तांदूळही खूप मस्त पाण्यामध्ये खेळत आहे, तरंगत आहे. तर आता आपण चेक करूया आपला तांदूळ आपल्याला हवा तसा शिजलेला आहे की नाही.
तर हातावर एक तुकडा घेऊन आपण असं दाबून बघू शकतो. तर थोडासा अजून का तांदूळ कच्चा आहे, तर अजून एक दीड मिनिटभर तरी याला आपण उकळी काढून घेऊया, म्हणजे आपल्याला हवा तसा तांदूळ शिजेल. तर हे चार मध्यम आकाराचे कांदे खूप मस्त लालसर रंग येईपर्यंत आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि आता आपण जी काही भाजी बनवणार आहोत त्यासाठी आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. भाजीमध्ये घालण्यासाठी इथे आपण काही खडा मसाला घेतलेला आहे आणि एवढंच प्रमाण आपल्याला भाजीसाठी एकदम पुरेपूर आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपण अर्धी वाटी दूध घेतले आणि या दुधामध्ये आपण सात ते आठ केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. तर खूप छान असा दुधाला आपल्या पिवळा रंग येतो. तर आता इथे अजून एक मिनिट झालेला आहे आणि आपण तांदूळ आपला भात शिजलेला आहे की नाही बघूया. तर परत एकदा आपण हातावर असा एक तुकडा घेऊन चेक केलेले आहे, तर खूप छान भात आपला शिजून तयार आहे. अगदी ऐंशी टक्के भात आपला शिजलेला आहे. तर आता हा भात आपण लगेच चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि याला थंड करून घ्यायचा आहे. तर असं सगळीकडून एकसारखं पसरवून आपण भात थंड होण्यासाठी ठेवूया. आणि तोपर्यंत आपण सर्वात महत्त्वाचं आणि ते म्हणजे आपल्याला बिर्याणीसाठी भाजी बनवायची आहे आणि त्यासाठी वेळ न घालवता लगेच आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर अशी खोलगट कढई घेऊन त्यामध्ये आपण भरपूर असं तेल घातले आणि याच तेलामध्ये आपण अर्धी वाटी काजू एकदम छान असे तळून घ्यायचे आहेत. तर थोडासा लालसर रंग आला की लगेच काजू काढून घ्यायचे, खूप जास्त याला आपल्याला करपवायचं नाही आहे. तर काजू आपल्याला हवे तितके तळून झालेले आहेत आणि आता आपण हे काढून घेऊया. आणि आता याच तेलामध्ये आपण कांदाही तळून घ्यायचा आहे. हा तोच कांदा आहे जो मगाशी मी तुम्हाला दाखवला होता. तर याला आपल्याला लालसर रंग येईपर्यंत एकदम मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता कांदा तळून होत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारे काही मसाले घेऊया. तर यामध्ये आपण दोन चमचे बॅडगी मिर्च पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा बिर्याणी मसाला. जर तुम्हाला बिर्याणी मसाला नको असेल तर तुम्ही इथे गरम मसाला वापरला तरीही चालेल. आणि कांदाही मस्त लालसर असा तळून झालेला आहे आणि हा कांदा ना खूप मस्त कुरकुरीत असा होतो. तर कांदा सगळा काढून थंड होण्यासाठी ठेवूया. आणि आता याच तेलामध्ये आपण पनीर तळून घ्यायचं आहे.
तर सर्व कांदा काढून झालेला आहे आणि इथे आपण एक वाटी पनीर हलकंसं तळून घेऊया. तर आता पनीर तळण्याची ही स्टेप तुम्ही स्किप केली तरीही चालेल, पण पनीर तळल्यामुळे ना भाताला असा चिकटपणा येत नाही आणि हे खूप असं सॉफ्ट राहतं आणि एक वेगळीच अशी याची चव लागते. त्यासाठी मी तर पनीर तळून घेत असते, पण जर तुम्हाला जर ही स्टेप स्किप करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तर अगदी हलकंसं याला आपण तेलामध्ये तळून घेतलेलं आहे आणि आता सर्व पनीर आपण काढून घेऊ. तर आता त्याच तेलामध्ये आपण एक चमचा तूप घालून यामध्ये आपण भाजी बनवायची आहे. तर आता सर्वप्रथम आपण घेतलेला सर्व खडा मसाला यामध्ये घालू आणि अगदी एक मिनिटभर याला आपण छान असं परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची हे मात्र लक्षात ठेवायचं. तर आता खडा मसाला परतून झाला आहे आणि त्यातच आपण बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा घालूया. कांदा हलकासा गुलाबी रंगाचा झाला की लगेच यामध्ये आपण राहिलेल्या सर्व भाज्या घालूया. तर इथे आपण एक किलो पनीर दम बिर्याणी बनवत आहोत आणि त्यासाठी आपण सातशे ग्रॅम तांदूळ घेतला असला तरीही तीनशे ग्रॅम आपण सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. हे सर्व मिळून बरोबर एक किलो प्रमाणामध्ये आपली बिर्याणी बनवून होती. तर आता यातील आपल्याला नको असलेले काही खडा मसाला काढून घेतलेला आहे आणि त्यातच आपण भरपूर असं आलं लसूणची पेस्ट घालून परत एकदा याला छान असं मिक्स करून घेऊया. तर आता खडा मसाला काढण्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण आणि ते म्हणजे ज्यावेळेस आपण बिर्याणी खातो ना तेव्हा हा दाताखाली आला ना तर खूप असं तिखट आणि एकदम घशामध्ये आपल्याला थोडा त्रास होतो, त्यामुळे आपण थोडाफार यातला खडा मसाला काढून घ्यायचा आहे. वाह, आत्ताच काय मस्त वास येतोय आणि आपली बिर्याणी ना एक नंबर बनून तयार होणार आहे बरं का. पण फक्त जसं इथे मी तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे, ज्या पद्धतीने मी बनवत आहे त्याच पद्धतीने तुम्हीही करा आणि मग बघा अगदी न चुकता एकदम अचूक प्रमाणामध्ये आणि एकदम परफेक्ट अशी बिर्याणी बनवून तयार होते. तर आता यामध्ये आपण घेतलेल्या सर्व भाज्या घालायच्या आहेत. आता भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता, पण शक्यतो यामध्ये जेवढ्या जास्त भाज्या घालणं शक्य होईल तेवढ्या घातल्या तरीही चालेल. तर आता सर्व भाज्या आपण एकदम छान व्यवस्थित परतून घेऊया आणि यातच आपण एक वाटीभर बारीक चिरून घेतलेला टोमॅटोही घालू.
टोमॅटो घातल्यामुळे आपला भात खूप जास्त मोकळा होत नाही आणि मऊही राहतो, चवही खूप छान अशी लागते. तर आता भाज्या लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालूया. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारणतः सात ते आठ जणांचं भागेल एवढी आपली बिर्याणी बनवून तयार होते. तर आता यावर झाकण ठेवून एक दहा मिनिट आपण भाज्यांना छान असं शिजवून घेऊ. तर मधून अधून याला आपण झाकण काढून थोडंसं हलवत राहायचं आहे, जेणेकरून या खाली लागणार नाही आणि करपणारही नाही. तर आता यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले घालूया. मसाले घातल्यानंतर याला छान असं मिक्स करून घेऊ आणि अजून थोडा वेळ भाज्यांना आपण शिजवून घेऊया. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, भाज्या आपण या तेलावरच वाफलून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. यामध्ये पाण्याचा एक थेंबही घालायची गरज नाही आहे. या अशाच खूप छान आणि मस्त अशा शिजून तयार होतात. तर पुन्हा एकदा यावर आपण झाकण ठेवूया आणि अजून चार मिनिटं याला आपण वाफलून घेऊ. तर आता झाकण काढले आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर आता यामध्ये आपण एक वाटी एकदम ताजं दही घालायचं आहे. दही छान असं यामध्ये मिक्स करून घेऊया. तर दही पण मस्त भाज्यांमध्ये मिक्स झालेले. वाह, काय मस्त भाजी झालेली आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं आणि ते म्हणजे यामध्ये आपण तळून घेतलेलं पनीर घालूया. पनीर घालून परत आपण हे सर्व एकत्र करू आणि तयार आहे मस्त आपली चमचमीत अशी बिर्याणीसाठी भाजी. भरपूर अशी कोथिंबीर घालूया. तळून घेतलेला थोडासा कांदा घालून बिर्याणीसाठी आपली भाजी तयार आहे. तर आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं आणि ते म्हणजे आपल्याला याला दम द्यायचा आहे आणि त्यासाठी इथे आपण जाड बुडाचा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल पसरवून त्यामध्ये थोडासा भात घालूया. भात घातल्यानंतर त्यावरच आपण थोडासा तळून घेतलेला कांदा घालूया. कांदा घातल्यानंतर यावर आपण भाजीचा एक थर लावूया. भाजीचा थर झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण यामध्ये भाताचा एक थर लावूया. भाताचा थर लावला की लगेच यावर आपण परत एकदा थोडीशी भाजी घालूया. तर एक थर भाताचा एक थर भाजीचा असं करून आपण याला कुकरमध्ये घालायचं आहे. तर हे तुम्हाला इथे मी दाखवल्याप्रमाणे दिसत असेल.
तर आता यामध्ये आपण भरपूर असा तळून घेतलेला कांदा घालूया आणि परत एकदा आपण राहिलेली सर्व भाजी यामध्ये घालूया, म्हणजेच एक थर भाजीचा आणि आता उरलेला सर्व भात आपण यामध्ये घालायचा आहे. तर मस्तपैकी भात हा आपण सगळीकडे पसरवून घेतला आहे आणि यामध्येच आपण चिरून घेतलेला पुदिना तसेच चिरून घेतलेली कोथिंबीर आणि जे काही आपण केशर मिक्स करून दूध घेतलेलं होतं ते सर्व दूध यामध्ये घालूया. आणि आता जो तळून घेतलेला कांदा होता तोही यावर आपण घालायचा आहे. मस्तपैकी तळून घेतलेले काजू आणि अगदी याला आपण वीस मिनिटे कुकरची शिट्टी काढून वाफलून घ्यायचं आहे, म्हणजेच दम द्यायचा आहे. तर आता इथे वीस मिनिटे झालेले आहेत आणि आपण झाकण काढून बघूया. आहा, काय छान वाफ बसलेली, खूप छान असा दम बसलाय. आणि आता खाण्यासाठी आपण ही पनीर दम बिर्याणी सर्व करूया. तर आता हा शिजवलेला भात तुम्ही बघू शकता किती मोकळा, मऊ आणि सुटसुटीत भात बनून तयार आहे आणि एकदम मस्त परफेक्ट अशी एकदम चवदार अशी आपली पनीर दम बिर्याणी बनून तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबातही विसरू नका.